दोन कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नागरिकांनो आणि शेतकऱ्यांनो, महाराष्ट्रातील पन्नास लाख कुटुंबासह दोन कोटी नागरिकांना जमिनीच्या तुकड्याचा लाभ मिळणार आहे. महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध आणि त्यांचे एकत्रीकरण अधिनियमात सुधारणा करणारा अध्यादेश पारित केला आहे. या निर्णयानुसार राज्यातील सर्व नागरी क्षेत्रामध्ये तुकडेबंदी कायदा आता रद्द करण्यात आलेला आहे. याच्यामुळे नागरिकांना आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या ऐतिहासिक निर्णयामुळे राज्यातील लाखो कुटुंबांना न्याय मिळणार असून प्रलंबित मालमत्ता व्यवहार, वारसा हक्क आणि विकास कामांना आता गती मिळेल. तर महाराष्ट्रातील पन्नास लाख कुटुंब व त्यातील सुमारे दोन कोटी नागरिकांना या निर्णयाचा लाभ होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे मोठा शेतकऱ्यांना आणि नागरिकांना या ठिकाणी फायदासुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.